तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा विषय काय असतो बघा, खुडूक पडलेल्या कोंबडीला डायरेक्ट मानला तर धरतात किंवा डायरेक्ट असं पंखाला धरायचं, असं हुसकून घेतल्यासारखं त्या कोंबडीला केलं जातं. त्याच्यामुळे होतंय काय, ती कोंबडी एकतर चावण्यासाठी तर येत असते किंवा भरकन उडून तर जात असते, त्या कोंबडीला त्रास होत असतो. कारण कसं आहे, ती कोंबडी खुडूक पडलेली असते ना. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट बघा, खरी पद्धत तुम्हाला सांगतो, पाच पाठीमागच्या बाजूने हात घालून आता बघा अलगद जर असं जर कोंबडी जर उचलली तुम्ही, आता बघा मी काय पद्धतीने उचललेली आहे, अशी जर कोंबडी जर उचलली किती शांत आहे बघा कोंबडीचा स्वभाव. कितीही जरी चावकी जरी कोंबडी असली, असं जर तिला जर व्यवस्थित जर उचललं तर कोंबडी शांत राहते. तुम्ही काय करता, आता बघा ही कोंबडी आहे, हिला असं धरण्याचा प्रयत्न करता किंवा पंखाला वगैरे धरता, असं हिसकण्याचा प्रयत्न केला तर मग ते चुकीची पद्धत आहे, कधी पण लक्षात असू द्या. आता हे बघा आपली पिल्लं किती जबरदस्त पिल्लं निघालेली आहेत, बघू शकताय. आता पिल्लं माझ्या तीन दोन पाच अकरा पिल्लं आहेत बघा, किती छान पिल्लं निघालेली आहेत. बघा सुरुवात केलेली होती दोन कोंबड्या, अजून एक को-, कोंबडा, म्हणजे तीन आणलेले होते आपण. तर एवढी सुरुवात केलेली होती आणि आता बघा अकरा नवीन झालेले आहेत आणि तरीसुद्धा ते बघा कवचाड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा आता हे मार्किंग सुद्धा केलेली होती आपण मार्करनं, बघू शकता तुम्ही मार्किंग केलेली होती, का-, कारण काळी कोंबडी सुद्धा इथंच अंड देत होती, त्याच्यामुळं मार्किंग केलेली होती आपण. आता सध्याला म्हणजे एक पाच अंडी उरलेले आहेत आणि यात पण एक अंडच आहे, म्हणजे पाच ते सहा अंडे उरलेले आहेत, बघू शकता. आणि पिल्ले कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा, कारण गेल्या वेळेस काय झालं होतं, अ, दोन हजार एकवीस साली मी ह्याच खुरड्यामध्ये कुक्कुटपालन चालू केलं होतं, पण दुसऱ्या कोंबडीनं तिच्या डोळ्यावरती चोच मारून सर्व पिल्ले मारून टाकलेले होते. कमीत कमी माझे दोन वेळेस वीस पिल्ले मेलेले होते मित्रांनो. त्यावेळेस खूप नाराजी व्यक्त केलो मी, कारण बघा एवढे भारी पिल्ले हे पटकन जर दुसरी जर कोण-, कोणती जर कोंबडी मारली तर खूप वाईट वाटत असते. त्यावेळेस मला पण खूप वाईट वाटलं होतं. बघू शकता पिल्ले किती छान आहेत. तर ह्या पिल्लांचं संगोपन वगैरे आपण व्यवस्थित करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, खाली कोटार टाकलेला आहे, त्याच्यानंतर बघू शकता सीताफळीचा पाला आणि कडुनिंबाचा पाला टाकलेला आहे. असं कोंबडी खुडूक बसवायची. आता ह्या तेलाचा डब्बा लक्षात असू दे बरं का. अशा प्रकारे कोंबडी खुडूक बसवू शकतो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगू का, आता हे जे अंडा आहे हे अंडा आजचाच आहे, आत्ताच दिलेला आहे, एक ते दोन तासापूर्वीचा अंडा आहे, ते काळ्या कोंबडीचा आहे. हे बघा त्या कोंबडीचा अंडा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं मुंगूस आलेला होता आणि मुंगसाने तिचे ह्याच दुरडीतले तीन ते चार अंडे म्हणजे फोडलेले होते बघा. आणि खरं म्हणजे मी टायमाला आलो नाही तर आपल्या कोंबड्या वगैरे सर्व मारून टाकले असते मुंग मुंगसाने. त्याच्यामुळे व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. बघू शकता आता मस्त असं संगोपन करतोय आपण. तर मित्रांनो पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत कमीत कमी दोनशे ते अडीचशे कोंबड्या आपल्या फार्मवरती राहणार म्हणजे राहणारच आहेत, कारण सावकाश सावकाश वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. हे बघा आपण फक्त ते दोन कोंबड्या कोंबड्या एवढ्यापासून सुरुवात केलेली होती, आता दहा अकराची संख्या वाढलेली आहे, जेणेकरून आता म्हणजे थोडंसं चांगलं होतंय. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आता काळी कोंबडीसुद्धा अंड्यावरती आलेली आहे बरं का. इकडे कोंबडी अंड्यावरती आलेली आहे आणि त्या कोंबडीने काढलेले आहेत पिल्ले. एकवीस दिवस लागतात, एकवीस दिवसानंतर मस्तपैकी पिल्ले काढत असते.
कोंबडी बघू शकता आता मस्त आपला कोंबडा वगैरे आहे, जबरदस्त कोंबडा आहे. म्हणजे बघा आता त्यांना खायला जर म्हणलं तर फक्त ओनली तांदूळ आहे. आणि एवढं म्हणजे तुम्हाला असं काही विशेष असं लक्ष देण्याची काहीच गरज नाही. पाच पंचवीस कोंबड्या आपल्या एवढ्या ग्राउंडमध्ये भरपूर शेळ्याच्या लेंड्यामधून वगैरे भरपूर उकिरड्यामधून भरपूर त्यांना खाण्यासाठी भेटत असते. फक्त आपले तांदूळ वगैरे थोडेसे शिंपले की होऊन जात असते त्यांचा व्यवस्थित आहार, ते स्वतः पूर्ण करून घेत असतात. आणि म्हणलेलं होतं तुम्हाला की आता कोंब कुक्कुटपालन जे आहे त्याचा आपल्या शेळीपालनातील जो खर्च आहे मेडिसिनचा, जे की आपण म्हणत असतो किंवा खुराकाचा काही खर्च असो, मक्का वगैरे किंवा कॅल्शियम वगैरे असो, याचा खर्च कोंबड्या जे आहेत ना ह्या शंभर टक्के काढतच असतात मित्रांनो. कारण बघा घरगुती आता बघा तुम्हाला खोटं बोलत नाही मी, कमीत कमी तीन ते चार लोकांनी मला विचारले की अंडे आहेत का, कारण आता सध्या कोंबड्या आपल्या कमी आहेत आणि या अंड्यावरती बसवल्यामुळे तितक्या काय अंडे का उरलेले नव्हते. तीस अंडे गोळा केलेले होते, फक्त दोन कोंबड्यापासून तीस अंडे गोळा केलेले होते मी, आणि ते मस्तपैकी आता कोंबडीवरती बसवलेले होते. मग जेणेकरून सांगायचा उद्देश असा आहे की घरगुती वगैरे भरपूर जर फार्मवरून जर तुम्ही अंड्याची विक्री केली तर पंधरा रुपयाला, आता आमच्याकडे पंधरा रुपयाला, दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपयेपर्यंत अंडा विक्री विक्री केलं जातं. मग अशा प्रकारे जर तुम्ही जे पाच पंचवीस शंभर जर कोंबड्या जर ठेवल्या तर शंभर टक्के तुम्ही जे म्हणता ना किंवा शेळीपालनामध्ये खर्च होतोय किंवा हे होतोय तो तुम्हाला म्हणजे दिसूनच येणार नाही. म्हणजे संपूर्ण शेळीपालनाचा जो मेडिसिनचा जो खर्च आहे ना तो या कोंबड्याच तुम्हाला म्हणजे क काढून देतील. कारण कसं आहे, एक शे शेळीपालनाच्या लगतच एक जोडून आलेला जोडधंदा म्हणजे आपला कुक्कुटपालन, गावरान गावरान म्हणतोय. जर तुम्ही बॉयलर वगैरे म्हणला मग ते त्यांचा वास वगैरे येणार, मग ते पूर्ण म्हणजे काहीतरी दुसराच रोग होऊन जाते शेळ्यांना वगैरे कोंबड्यांना वगैरे, त्याच्यामुळे तो विषय वेगळा झाला. पण हे जे गावरानच्या कोंबड्या आहेत जे की वाडी वस्ती खेडेगावामध्ये जे भेटत असतात ना त्या प्युअर गावरान कोंबड्या, याच्यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये नफा पण भेटतो आणि जेणेकरून आपण त्याचं संगोपन पण व्यवस्थित करू शकतो. आणि तितकं असं काही ताण घेण्याची गरज नाही, लसीकरण वगैरे करू शकतो. पण कसं आहे गावरान म्हणलं की थोडंसं शंभर दोनशे कोंबड्या ठेवायच्या, मस्तपैकी आपलं खर्च भागत राहतो. आता शंभर दोनशे म्हणतोय पण ते पण तितकं सो सोपं नाही, थोडंसं नियोजन करावंच लागत असते त्याला. आणि कमीत कमी आता पुढच्या मिरगापर्यंत म्हणजे पुढच्या मे जूनपर्यंत मग चांगल्या अख्खा खुरडा भरून आपल्या कोंबड्या राहतील अशी मी आता नियोजन करत आहे सावकाश सावकाश. आणि दिवाळीला सुद्धा मस्तपैकी कोंबड्या घ्यायचे. बघू शकता त्या दोरडी सुद्धा एक अंडा दिलेला आहे. आता हे अंड पंधरा रुपयाला जाते. पंधरा रुपयाचं एक जे अंडा आहे ना, एक रक्षक पावडरची पुडी येत असते, एक रक्षक पावडरचं रक्षक पावडर असते ना आपण गोचड ऑफिस शेळ्यांना लावतो, एक आप आपूट येते. तशी जर दहा अंडी विक्री केले ना फार वरील पंधरा वीस शेळ्यांना तुम्ही पूर्ण म्हणजे ते हे करू शकता, लावून घेऊ शकता रक्षक पावडर. मग तुम्ही विचार करा फक्त दहा अंड्याचं नियोजन जर असं जर होत असलं तर मग किती परवडते सांगा कुक्कुटपालन. फक्त होतंय काय थोडंसं असं विशिष्ट वेगळं काही करण्याची गरज नाही शेळीपालनामध्ये, म्हणजे कुक्कुटपालनामध्ये थोडंसं नियोजन केलं, त्यांची राहण्याची व्यवस्थित सोय केली, त्याला खुरडा केला. विषय काय, ऊन उन्हाळा पावसाळा हिवाळा तिन्हीपासून व्यवस्थित संरक्षण झालं पाहिजे त्यांचं. जे आणि दुसरी गोष्ट बाहेर ससाना असं मुंगीस मांजर याच्यापासून त्यांचं बचाव झाला पाहिजे, बस. याच्या व्यतिरिक्त असं काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट बऱ्याच जणांचा विषय असतो किंवा आमच्या कोंबड्याला पिसवा वगैरे होता, त्याच्यावरती उपाय सांगा. उपाय का अत्यंत महत्त्वाचा सांगतो.
ही जे आता बघा इथं कोंबडी आंघोळ करताय, काय करायचं, फार्मच्या एका बाजूला पूर्ण थोडंसं टिकावाच्या साहाय्यानं खंदून काढायचं आणि त्या ठिकाणी राख जी असते ना आपली चुलीतली राख वगैरे किंवा तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये शाळा वगैरे असेल त्या ठिकाणी उरलेली राख वगैरे गोळा करायची आणि राख व्यवस्थित त्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. त्यानं ह्याच्यामध्ये गारीमध्ये ते कोंबड्या काय करतात ऑटोमॅटिक असं पंखानं उकरून ते आंघोळ करत असतात. त्याच्यामुळे शंभर टक्के तुमच्या त्या पिसवा वगैरे झालेल्या त्या नाहीशा होतात आणि बरेच रोगसुद्धा नाहीसे होत असतात. हे गोष्ट लक्षात असू दे तुम्हाला. हा पण एक अत्यंत महत्त्वाचा गावरान तोडगा आहे, मी स्वतः केलेला आहे, स्वतः मी अनुभव घेतलेला आहे, जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा. कारण जे औषधं वगैरे असतात ना त्या औषधांमध्ये सुद्धा त्याचंच कंटेंट वगैरे आहे, म्हणजे त्याचंच प्रमाण वगैरे आहे. ठीक आहे, सांगायचा उद्देश काय, पिल्लं वगैरे कशी वाटली ते पण तुम्ही सांगा. आणि दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची म्हणजे तुम्हाला सांगतो मी, या लक्ष्मीपूजनाच्या सणामुळे मला काही व्हिडिओ काय बनवता आला नाही. बघू शकता बोकड आपला, ती जी पाठ होती ती पाठ वेलेली आहे आणि हिनं असं बोकड दिलेलं आहे, बघा बघू शकताय. हे आपण म्हणत असतो ना शि शिरोही क्रॉस आहे, कारण त्या शेळीला पहिला शिरोही बोकड लावलेला होता. मग आता बघू शकता असं पिल्लू पडलेलं आहे, पांढरं कानं आणि शिरोही. त्याचा सेपरेट व्हिडिओ काढायचा मला, त्याच्यामुळे एक सेपरेटला असा व्हिडिओ मी काढून टाकतो. कारण ज्या वेळेस हे पिल्लू जन्मलं त्यावेळेस मी काय नव्हतो इथं फार्मवरती, त्याच्यामुळे माझी इच्छा अशी होती की शेळी आता मी वेणार आहे म्हणजे लाईव्ह तुम्हाला सर्व दाखवू की बाबा पिल्लू कसं ओढायचं किंवा कासाच्या बाजूनं खालच्या बाजूनं पिल्लू आपण काढलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी सांगायच्या होत्या मला. पण बघा मी वाट बघत होती ती पाट वेण्याची, ज्यावेळेस मी फार्मवरती नव्हतो घराकडे गेलो त्यावेळेस ती पाट वेली. म्हणजे आता मग आता नाही विलाज आहे त्याला काय करणार ना. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तरी विचारू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.